नमस्कार. सोनू सूद चॅरिटी फाउंडेशन अंतर्गत सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूरच्या अंतर्गत आपण सोलापुरात जिल्ह्यामध्ये जो महापूर प्रलय आलेला आहे त्या अतिशय गंभीर परिस्थिती आहे. लोकांची परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. त्यामुळं लोकांना काही ना काही मदत पोहोचवण्याच्या दृष्टीने सोनू सूद चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून हा एक प्रयत्न चालू आहे. फाउंडेशनच्या पुढचं नियोजन भरपूर आहे. सध्या तातडीची गरज म्हणून सध्या लोकांना खायप्यायची व्यवस्था होणं गरजेचे आहे. सध्या बऱ्याच लोकांकडून तात्पुरतं जे जेवण वगैरे दिलं जातं, पण त्यांना आवश्यक वस्तू ज्या आहेत, डाळी, तांदूळ, त्यानंतर मस्किटो कॉईल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि त्यांच्या किमान एक आठवडाभरच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि त्यानंतर परत आपल्याला सोनू सूद फाउंडेशनच्या माध्यमातून परत ब्लँकेट, कपडे इत्यादी वस्तूचा परत आपल्याला आपण नियोजित आहे. धन्यवाद.
तुम्ही आता याची सोय कशी केली, तिथे पोहोचण्याची सोय आणि तिथे एकंदरीत गेल्यानंतर काय करणार?
आमचा आता हे सगळे पॅकेट आपण किट तयार करतो आहे. साधारण 150 ते 200 किट आपले तयार होत आहेत. त्यानंतर उद्या आमची टीम आहे, आता ही एक 15-20 लोकांची टीम आहे. उद्या एक वाहन घेऊन आम्ही त्या त्या गावात जाणार आहोत आणि प्रत्येक कुटुंबाला किमान एक किट मिळण्याची आम्ही सोय बघणार आहोत.
किती कुटुंबियांसाठी तुम्ही आता सोय केलेली आहे तरी साधारण?
सध्या 150 ते 200 कुटुंबाचे आहेत. हा प्राथमिक स्वरूपाचे एक गाव आम्ही पाकणी आणि शिवणी आम्ही सध्या टार्गेट करत आहोत. त्यानंतर इतर गावातही काय मदत करता येईल ते आमचं नियोजन चालू आहे.
जर ज्यांना कोणाला मदत करायची असेल आणि तुमच्याशी जोडायचं असेल तर तुम्ही काय आवाहन कराल?
आपल्या सोलापुरात जे सोनू सूद फाउंडेशन जे आहेत त्याचे जे संस्था फाउंडर आहेत ते विपुल मिरजकर आहेत. त्यांचा नंबर त्यांनी स्वतः वेबसाईटवर दिले, व्हॉट्सअप ग्रुपवर दिलेला आहे. ज्यांना कोणाला मदत करायची आहे त्यांनी विपुल सरांचा नंबर, आता आपण नंबर ते सांगतीलच, त्या नंबरवर त्यांनी मदत पोचवावी.
मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. गेल्या 5 वर्षापासून मी सूद चॅरिटी फाउंडेशनमध्ये मी काम करतो. गेल्या एका आठवड्यापासून सोलापूरमध्ये सीमा नदीचं जे काय पाणी आलेलं आहे ते आजूबाजूच्या गावात खूप प्रचंड प्रमाणे ते पाणी तिथं आलेलं आहे. खूप कुटुंबांचं ते नुकसान झालेलं आहे. मग हेच विषय मी 2 दिवसाखाली मी सोनू सरांसोबत हे विषय मी बोललेला आहे की सोलापूरबद्दल की काय झालं काय नाही. मग तात्काळ त्यांनी निर्णय घेतला की सोलापूरमध्ये किती काही मदत असेल तर माझ्याकडून आणि आपल्या फाउंडेशनकडून त्या कुटुंबांना मदत पोचेल असं त्यांनी आश्वासन दिले. आणि त्या गावामध्ये कोणालाही काही मदत असेल तुम्ही सगळेजण माझा संपर्क करू शकता. माझा संपर्क नंबर आहे 8055928066. मी अजून एकदा सांगतो, 8055928066. मला संपर्क साधू शकता. धन्यवाद. आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून वस्तुरूपाने आम्ही मदत देतो आहे. त्यामध्ये डाळ, मीठ, मेडिकल किट आणि इतर काही वस्तू असं किमान एक 10पेक्षा जास्त वस्तू आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि पुढच्या आठवड्यात सोलापूरमध्ये किती गावामध्ये पूर आलेला आहे तिथे 2,000 ते 2,500 लोकांना कपडे देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यासोबत आम्ही ब्लँकेट पण देतो आहे. धन्यवाद.
आत्ता विपुल सरांनी जे सांगितलं की तातडीची मदत आहे, यानंतर आपल्या प्रत्येक गावात जाऊन खरंच गंभीर समस्या काय आहेत, जसे मुलाच्या शिक्षणाचे काही किट्स असतील, त्यानंतर बऱ्याच लोकांचे सगळंच वाहून गेलेलं आहे, कोणाला पांघरुणाची सोय नाही, कोणाच्या अंथरुणाची सोय नाही, अंथरूण पांघरूण, कपडे, साड्या आणि मुलांच्या शिक्षणाची सोय कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि यासाठी आमचा सोनू सूद फाउंडेशनकडनं तर आमचं काम चालूच आहे. याशिवाय सोनू सूद फाउंडेशनची मदत करण्यासाठी सोलापुरातील किंवा शहरातील जिल्ह्यातील कोणाला लोकांना मदत करायचं तर विपुल सरांनी जो नंबर दिला आहे त्यांना कॉन्टॅक्ट करावा आणि वस्तुस्वरूपात मदत करावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल बसवराज उराणपुरे. सोनू सूद या फाउंडेशनमध्ये आम्ही आत्तापर्यंत लोक जोडत आलेलो आहोत. माझं एक वैयक्तिक मत सांगायचं म्हणलं तर गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे साधारणतः एक 4 ते 5 वर्षापासून सोनू सूद सरांचं जे काम आपण बघत आलेलो आहोत, त्यांना इन्स्पिरेशन घेऊन मी ह्या टीमला कनेक्ट झालेलो आहे. माझी इच्छा आहे की सोलापुरातल्या प्रत्येक नागरिकांनी किंवा जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांनी आपलं एक समाजाचं देणं आहे या दृष्टिकोनातून फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला जेवढा वेळ देता येईल अशा कुठल्या तर समाजकार्यात आपण जुडलं तर नक्कीच समाजात जे संकट निर्माण झालेले आहेत त्याला आपण सगळे एकत्र मिळून तोंड देऊ शकतो. आणि सोनू सूद फाउंडेशनचं काम सांगण्यासाठी म्हणलं तर आता 15 एक जणांची टीम आपण सध्या रेडी आहे. उद्याच्या टीमवर्कमध्ये आम्ही काही ठराविक गाव निवडलेले आहेत, त्या गावात आपण मदत पोच करणार आहोत. सेकंड पार्ट सांगायचं झालं तर कोणाला काही डोनेट करायचं असेल तर ते रक्कम स्वरूपात न देता काही वस्तू द्यायची जर इच्छा असेल तर त्यांनी वस्तू स्वरूपात मदत करावी असं मी सोनू सूद फाउंडेशनकडनं मागणी करतो. धन्यवाद.